थंडीच्या दिवसात आवळा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतो. आकाराने लहान असलेला आवळा चवीला थोडासा तुरट, गोड, आंबट लागतो, परंतु त्याचे अनेक फायदे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आवळा दीर्घकाळ कसा टिकवावा, त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी आवळ्याचे कोणते फायदे आहेत, त्याचा वापर कसा करावा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सीचे प्रमाण असते, त्यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग, पिंपल घालवण्यासाठी आवळ्याचा उपयोग करतात. हिरड्यातून रक्त येणे, जिभेला फोड येणे, तोंड येणे यासाठी आवळा हे एक उत्तम औषध म्हणून सिद्ध होते. जर एखाद्याला पित्ताचा त्रास होत असेल तर avla candy, aavala supari किंवा तुम्ही रोज avala sarbat घेऊ शकता. मधुमेहासारख्या आजारावर सुद्धा आवळा हे एक उपयोगी वनस्पती म्हणून काम करते. आपल्या केसांना योग्य ते पोषण मिळावं किंवा केसांच्या वाढीसाठी आवळा पावडर तेलात उकळून त्याचं तेल डोक्याला लावतात, त्यामुळे केस गळतीचा त्रास बंद होतो. घरगुती पद्धतीने आपण आवळ्याचं तेल घरी करून ते केसांना लावू शकतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवळ्यापासून बनलेले हेअर ऑइल अवेलेबल आहेत. एवढंच काय, अजूनही गावात एखाद्याला खरचटलं किंवा जखम झाली तर त्यावर प्राथमिक उपचार म्हणून आवळ्याच्या पाल्याची पेस्ट लावतात. आयुर्वेदामध्ये सुद्धा आवळ्याचे वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग सांगितलेले आहे. त्याचबरोबर धार्मिकदृष्ट्या सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये आवळा वृक्षाचं फार महत्त्व आहे. नवमीच्या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करतात. आवळा वृक्षाची पूजा केल्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. तुळशी विवाहाच्या वेळेस पूजेत आवळे ठेवले जातात. त्याचबरोबर आवळ्यापासून avla candy, aavala supari, आवळ्याचा मोरावळा यांसारखे अनेक खाद्यपदार्थ बनतात. आवळ्याचे लोणचे सुद्धा चवीला उत्तम लागते. आवळ्यापासून केसांना उत्तम पोषण मिळते. घरगुती पद्धतीने आपण आवळ्याचं तेल घरी करून ते केसांना लावू शकतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवळ्यापासून बनलेले हेअर ऑइल अवेलेबल आहेत. तर आवळ्याचे इतके सारे उपयोग आहेत, तर हा आवळा फक्त हिवाळ्याच्या दिवसांमध्येच अवेलेबल असतो. हा आवळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने वर्षभर कसा टिकवावा? आवळ्यापासून बनलेली avla candy आणि aavalasupari ही वर्षभर टिकते. त्यामुळे आवळा वर्षभर टिकवण्यासाठी आपण avla candy किंवा aavalasupari या स्वरूपात स्टोअर करू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला जर आवळ्याचे लोणचे आवडत असेल तर तुम्ही रोजच्या जेवणात आपल्या आवळ्याचे लोणचे देखील खाल्ले तर तेही फारच छान. परंतु आवळ्याचे लोणचे हे वर्षभर टिकत नाही, ते साधारणतः 3 ते 4 महिने फ्रीजमध्ये व्यवस्थितपणे राहू शकतो. तर अगदी थोड्या काळासाठी तुम्ही आवळ्याचे लोणचेसुद्धा बनवू शकता. या उलट आवळ्याचा मोरावळा हा वर्षभर किंवा त्याहीपेक्षा जास्त काळ टिकतो. त्यामुळे मग तुम्हाला सकाळी उपाशीपोटी जर आवळ्याचं सेवन करायचं असेल तर तुम्ही 1 चमचा मोरावळा खाऊ शकता. आवळ्याचा मोरावळा आपण हा खूप मोठ्या प्रमाणात बनवला तरीही तो खराब होत नाही, उलट वर्षापेक्षा जास्त काळ टिकतो. जर तुम्ही सकाळी उठून आवळ्याचा 1 चमचा मोरावळा खाल्ला तर तरी पुरेसा आहे.
केस धुण्यासाठी किंवा चेहऱ्यावर अप्लाय करण्यासाठी तुम्ही आवळे उन्हात वाळू घालून त्याची बारीक पेस्ट बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर आवळा सरबत आवडत असेल तर आवळ्याचा रस एका बॉटलमध्ये काढून ती बॉटल वर्षभर फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर अलीकडच्या काळात यूट्यूबवर बऱ्याचशा आवळा स्टोअर करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत. त्यातीलच एक पद्धत म्हणजे जे की आवळ्याचा रस काढून जे आपले आईस क्यूब असतात त्यामध्ये त्या आवळ्याच्या रसाचे क्यूब बनवणे आणि ते क्यूब स्टोअर करणे आणि ते आवळ्याचे क्यूब एखाद्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये किंवा एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करणे आणि रोज सकाळी उठल्यानंतर त्यातील एक क्यूब घेऊन त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून आपण त्याचं सरबत बनवून घेऊ शकतो. त्याचबरोबर घरगुती पद्धतीने जर तुम्हाला आवळा तेल बनवायचं असेल तर आता हिवाळ्यात मोठ्या प्रमाणावर आवळे उपलब्ध असल्यामुळे तुम्ही आता आवळा तेल बनवू शकता आणि ते तेल तुम्ही वर्षभर वापरू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण आवळा हा स्टोअर करू शकतो. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.